नमस्कार, आज आपण कपालभाती करणार आहोत. कपालभाती का करतात, कुणी करायची, कशी करायची, कधी करायची हे जाणून घेणार आहोत. जर तुम्ही हा माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनलाही क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला समजेल की माझा पुढचा व्हिडिओ कधी येणार आहे. आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला नको असले तरी बरेचसे टॉक्सिन्स आपल्या शरीरामध्ये घेत असतो आणि हेच टॉक्सिन्स आपल्या शरीरातील इम्युनिटी कमी करतात. तर हे टॉक्सिन्स येतात कुठून? प्रदूषित हवा, प्रदूषित पाणी, केमिकल्स जे आपल्या फळांवरती असतात, भाज्यांवरती असतात किंवा आपल्या ब्युटी प्रोडक्टमध्ये असतात. तर अशाच प्रकारच्या टॉक्सिन्सना बाहेर काढण्यासाठी आपल्या योगामध्ये बऱ्याचशा षटक्रिया दिलेल्या आहेत. त्यातलीच एक म्हणजे कपालभाती. कपालभाती प्राणायाम म्हणून पण केला जातो, पण ही एक षटक्रिया आहे. कपालभातीचे मुख्य काम आहे आपल्या फुफ्फुसांची शुद्धता करणे आणि आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजनची मात्रा वाढवणे, आपली एकाग्रता वाढवणे, आपले रक्ताभिसरण सुधारणे. कपालभातीच्या नियमित सरावाने आपली पचनक्रिया सुधारते आणि आपले वजन कमी होण्यास, पोटावरची चरबी कमी होण्यास मदत होते. कपालभाती हा नेहमी सकाळी करा. कपालभातीमध्ये श्वास नाकानेच आत घ्यायचा आहे आणि बाहेर सुद्धा नाकाने सोडायचा आहे. श्वास घेत असताना पोट बाहेर, श्वास बाहेर, पोट आत खेचा, नाभी आत खेचा. बाहेर श्वास सोडण्याकडे आणि नाभी आत खेचण्याकडे आपले पूर्णतः लक्ष पाहिजे. श्वास आत आपोआप घेतला जातो. आपण एखाद्या फुग्यामध्ये जसं हवा भरतो आणि फुगा फुगतो त्याप्रमाणे श्वास आत, पोट फुगवा, श्वास बाहेर, नाभी आत खेचा, पोट आत खेचा. आता ज्यांना हर्निया आहे, ज्यांना आत्ता स्ट्रोक येऊन गेलेला आहे, ज्यांना हाय बी पी आहे, ज्यांची हिप्सची सर्जरी आत्ताच झालेली आहे, स्लिप डिस्क आहे, त्यांनी कपालभाती करू नका. किंवा ज्या गर्भवती महिला आहेत, ज्यांची मंथली सायकल आत्ताच चालू आहेत किंवा मासिक पाळी जी चालू आहे त्या दरम्यानसुद्धा कपालभाती करणे टाळावे. चला तर मग कपालभातीला सुरुवात करूया. प्रथम सुखासनामध्ये बसा, पाठीचा मणका ताठ, हाताचे तळवे आकाशाच्या दिशेने, हात गुडघ्यांवरती, चेहऱ्यावर स्मितहास्य, डोळे बंद. आता मी तुम्हाला पहिल्यांदा चुकीच्या पद्धतीने करून दाखवते. माझी छाती खुली नाहीये, पाठीचा मणका ताठ नाहीये, मी सैलसर बसलेले आहे, पाठीचा मणका वाकवून आणि चेहऱ्यावर पूर्णतः स्ट्रेस आहे याप्रमाणे. आणि श्वास आत बाहेर करत असताना मी पूर्णतः चेहऱ्यावर स्ट्रेस आणत आहे.
या प्रकारे जर तुम्ही कपालभाती केली तर कपालभातीचे जे फायदे आहेत ते आपल्या शरीराला मिळणार नाहीत. त्यामुळे नेहमी ताठ बसा, चेहऱ्यावर स्मितहास्य, डोळे बंद, छाती खुली. कपालभातीचे आपण तीन राऊंड करणार आहोत. एका राऊंडमध्ये पंधरा ते वीस श्वास. डोळे बंद, चेहऱ्यावर स्मितहास्य, एक साधारण श्वास आत आणि बाहेर. कपालभातीसाठी श्वास आत, पोट बाहेर, श्वास बाहेर, पोट आत, श्वास आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर. चालू राहू द्या. श्वास आत आणि बाहेर. रिलॅक्स. साधारण श्वास घेत राहा. आपल्या शरीरामध्ये जी संवेदना निर्माण होत आहे त्याकडे लक्ष द्या. कपालभातीच्या दुसऱ्या राऊंडसाठी तयार. श्वास आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर. चालू राहू द्या. श्वास आत आणि बाहेर. विश्रांती. साधारण श्वास घेत राहा. शरीरामध्ये जी ऊर्जा निर्माण होत आहे त्याकडे लक्ष द्या. कपालभातीच्या शेवटच्या आणि तिसऱ्या राऊंडसाठी तयार. श्वास आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर. चालू राहू द्या.
आत आणि बाहेर. रिलॅक्स. साधारण श्वास घेत राहा. हसतमुखाने सावकाश डोळे उघडू शकता. या प्रकारे तुम्ही कपालभातीचे राऊंड करून सावकाश कपालभाती करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, श्वास आत पोट बाहेर, श्वास बाहेर पोट आत, हे लक्षात घेऊन तुम्ही कपालभाती करू शकता. आता मी कमी स्पीडने केली तर मला कपालभातीचे कमी फायदे होतील, मी जास्त स्पीडने केली तर मला कपालभातीचे जास्त फायदे होतील, याचा काहीही संबंध नाही. फक्त योग्यरित्या आणि योग्य पद्धतीने तुम्ही कपालभाती करू शकता. आशा करते तुम्हाला समजलं असेल कपालभाती कशी करायची आहे. याबद्दल जर काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. भेटूया पुन्हा, तोपर्यंत नियमित योगा करत राहा. धन्यवाद.